समाजात आपली व्हॅल्यू वाढवण्याचे 10 प्रभावी मार्ग. समाजात कोणीही तुमची व्हॅल्यू तेव्हाच करतं जेव्हा तुमचं भविष्य उज्ज्वल दिसतं. म्हणून सर्वात आधी तुमच्या करिअरवर लक्ष केंद्रित करा. आज केलेली मेहनत उद्याची ओळख बनते. श्रीमंत होण्याचा प्रयत्न करा. पैसा सर्व काही नसतो, पण आजच्या समाजात तो खूप काही ठरवतो. ज्याच्याकडे पैसा असतो त्याला लोक आपोआपच जास्त महत्त्व देतात. तुमची पर्सनॅलिटी, भाषा आणि वागणूक सुधारा. तुमचं बोलणं, उठणं, बसणं आणि विचार करण्याची पद्धत चांगली असेल तर लोकांच्या नजरेत तुमची व्हॅल्यू नक्कीच वाढते. तुमचा किमती वेळ स्वतःला घडवण्यासाठी वापरा. फालतू गप्पा, निरर्थक लोक आणि वेळ वाया घालवणाऱ्या गोष्टींपासून दूर राहा. वेळेची किंमत ओळखणाऱ्यांचीच समाजात किंमत असते. समाजात आपली व्हॅल्यू वाढवायची असेल तर इतरांचा आदर करायला शिका. जो माणूस दुसऱ्यांना मान देतो त्यालाच समाज मान देतो. आपला वेळ सगळ्यांसाठी सहज उपलब्ध ठेवू नका. गरजेपेक्षा जास्त उपलब्ध राहिलात तर लोक तुमची किंमत समजत नाहीत. कमी बोला, पण मुद्देसूद बोला. जिथे गरज आहे तिथेच बोला, कारण जास्त बोलणाऱ्याला समाज फारसं महत्त्व देत नाही. स्वतःची स्वतःच तारीफ करू नका. तसं केल्याने व्हॅल्यू वाढत नाही, उलट कमी होते. असं काही करून दाखवा की लोक स्वतःहून तुमची प्रशंसा करतील. लोक तुमची व्हॅल्यू तेव्हाच करतात जेव्हा तुमच्याकडे ज्ञान, कौशल्य किंवा एखादी चांगली पोझिशन असते. म्हणून शक्य तितकं स्वतःचं ज्ञान आणि स्किल्स वाढवत राहा. आयुष्यात काहीतरी चांगलं काम करून स्वतःची ओळख निर्माण करा. जेव्हा तुमचं काम बोलतं तेव्हा समाज आपोआप तुम्हाला मान, सन्मान आणि रिस्पेक्ट देतो. लक्षात ठेवा, लोक तुमच्याशी कसे वागतात यावर नाही, तर तुम्ही स्वतःला कसं घडवतात यावर तुमची व्हॅल्यू ठरते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशाच प्रेरणादायी व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तसेच भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.